Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आंतरजातीय विवाह न मानल्याने अपहरण, कोल्हापूर पोलिसांनी केली त्या युवकाची सुटका, तीघांना अटक. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील भुये येथून 9 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 26 वर्षीय विशाल मोहन अडसूळ याचे अज्ञात व्यक्तींनी अपहरण केले होते. करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तातडीने शोध मोहीम राबवली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सांगलीच्या मिरज शहरात तपास सुरू केला. श्रीकृष्ण कोकरे, वय 45, राहणार कुपवाड याने आपल्या साथीदारांसह अपहरण केल्याचे समजले. पोलिसांनी कोकरे याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता विशाल अडसूळ यास मिरज कोर्टाच्या मागे वेधस अपार्टमेंटमध्ये डांबून ठेवण्यात आल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्वरित कारवाई करून अपार्टमेंटमधील कुलूप तोडले असता विशाल अडसूळ हा दोरीने बांधलेल्या व जखमी अवस्थेत मिळून आला. त्याला त्वरित कोल्हापुरातील कानडे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तपासादरम्यान श्रीकृष्ण कोकरे यांची मुलगी श्रुती हिने विशाल अडसूळसोबत 7 महिन्यापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह केला होता. हा विवाह नाकारल्याने कोकरे व त्याच्या सहकाऱ्यांनी विशालचे अपहरण करून त्याचा खून करण्याचा कट रचल्याचे उघड झाले. पोलिसांनी श्रीकृष्ण कोकरे, धीरज पाटील वय 56, कवटेपिरान आणि राजेंद्र कट्टीमन्नी वय 33, कुपवाड यांना अटक केली असून गुन्ह्यात वापरलेली कार व मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. उर्वरित चार आरोपींचा पोलीस शोध सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.